Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कुंभा येथे तहसील कार्यालय मारेगाव मंडळ कुभाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिर संपन्न. मारेगाव तालुक्यातील कुंभा येथे महाराष्ट्र शासनाचे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात राबविणेबाबत जिल्हाधिकारी यवतमाळ यांचे आदेशान्वये मारेगाव तालुक्यातील राजस्व मंडळ कुंभा अंतर्गत कुंभा येथे महाराजस्व शिबिराचे मंडळ स्तरावर आयोजन दिनांक 24 जुलै 2025 रोजी वेळ 11 ते 5 वाजता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तम निलावाड तहसीलदार मारेगाव हे होते, तर संजय देरकर आमदार वणी विधानसभा क्षेत्र यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. अरविंद ठाकरे सरपंच कुंभा विशेष अतिथी, गजानन ठाकरे उपसरपंच कुंभा, रामचंद्र मेश्राम पोलीस पाटील कुंभा प्रमुख अतिथी, महेश रिमगुंडे नायब तहसीलदार मारेगाव, मारुती डुकरे तंटामुक्त अध्यक्ष कुंभा प्रमुख अतिथी, गवस सर अध्यक्ष रा. धान्य दुकानदार संघटना, डॉक्टर देवाळकर मॅडम, वैभव घुमे, रघुनाथ काडाळकर कुंभा मंडळ अधिकारी कुंभा मंडळ, तसेच कुंभा मंडळातील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच व तलाठी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. सदर शिबिरात महसूल, कृषी, ग्रामविकास, पुरवठा विभाग, संगायो, आरोग्य विभाग, पंचायत विभाग, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कंपनी, राष्ट्रीयकृत बँक, आरोग्य विभाग इत्यादी विभागाने आपापले टेबल लावून कुंभा मंडळातील तसेच शालेय विद्यार्थ्याकरिता आवश्यक प्रमाणपत्रे, आधार कार्ड अद्ययावतीकरण इत्यादी कामे केली गेली आहे. तसेच विविध प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. तसेच शासकीय योजनांची माहिती व लाभ जनतेपर्यंत पोहोचविण्याचे उद्देशाने कुंभा मंडळात शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे कुंभा मंडळातील महिला, पुरुष हे मोठ्या संख्येने येऊन आपापले प्रमाणपत्रे काढून घेतले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह मारेगाव शहर प्रतिनिधी विद्या बोढे.
दिनांक 24/7/2025 रोजी आपण मारेगाव तालुक्यातील कुंभा या शहरात आलो आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातर्फे कुंभा मंडलमध्ये एक महास्वराज्य एक अभियान सुरू केलं आहे. ते शासनातर्फे सर्व नागरिकांना, जनतेला सुसुविधा त्या गावात मिळावं या ठिकाणी करण्यात आलेला. तहसीलदार साहेब आहेत, आपल्या याच विधानसभा क्षेत्रातले आमदार संजय भाऊ देरकर यांनी पण या ठिकाणी येऊन सर्व नागरिकांना त्या कामाबद्दल आपल्या माहिती दिली आणि त्यांनी आपापले कामं तातडीने करून घ्या हे पण त्यांना सांगितले. या दादा, तुम्ही आज वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, एवढ्या पावसात पण बहु मोठ्या संख्येने या ठिकाणी लाभार्थी या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम आहे आणि शासनाने प्रत्येक मंडळ वाईज त्यांना समाधान शिबिर घ्यायचा ठरवलं आणि हे समाधान शिबिर यासाठी की प्रत्येक डिपार्टमेंट या विभागात जे जे डिपार्टमेंट असेल त्यांची कामं या आपल्या या गोरगरीब जनतेची कामं एका ठिकाणी येऊन करावं हा उद्देश ठेवून हे समाधान शिबिर या ठिकाणी करण्यात आलं. आणि या समाधान कुंभा येथे होत असलेल्या समाधान शिबिरात खरंच चांगला प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा, महिलांचा, सगळ्यांचा दिसत आहे, कारण त्यांना त्यांची कामं एका ठिकाणी होत आहे. त्यांचं राशन कार्डचं काम असो, इलेक्ट्रिक बिलाचं काम असो, आधार कार्डचं काम असो, इतर सर्व ज्या ज्या त्यांच्या समस्या आहे गावकऱ्यांच्या त्या एका ठिकाणी येऊन होत आहे. आणि खरंच हे चांगलं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. असेच शिबिरं आयोजित केले तर या गोरगरीब जनतेला तिथं तालुक्याच्या लेवलला न जाता त्यांच्या गावातच ते त्यांचे कामं होतील, हे यासाठी हे समाधान शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं.
आमदार साहेब, आता एक मुद्दा एक मोठा गाजत आहे. सध्या कर्जमाफी आणि सातबारा कोराबद्दल सध्या आंदोलन सुरू आहे, त्याबद्दल आपण काय बोलू इच्छिता?
आम्ही हा प्रश्न विधानसभेत मांडला. कित्येक दिवसापासून आम्ही जेव्हापासून यांची निवडणुका झाल्या तेव्हापासून सर्व विरोधी पक्ष असो की सर्व आमदार असो, हे सातत्यानं शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, कारण ते त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, त्यांच्या काय करारनाम्यामध्ये लिहिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु अजूनपर्यंत या सरकारने कर्जमाफी केली नाही. आता जिकडे तिकडे आंदोलनं होत आहे, कर्जमाफी झाला पाहिजे. कालच एक कोसारा इथं सुद्धा, आज कोसारा इथं सुद्धा चक्काजाम झालाय. ते लोक त्यांचा सुद्धा मला निरोप आला होता की आम्ही असा असा चक्काजाम करत आहोत आणि कारण सांगितलेलं ते एकच कारण आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे. आम्ही हा प्रश्न वारंवार करत आहोत.